नमस्कार, मी डॉक्टर विनीता सचिन वाणी. मी एक ॲनेस्थेटिस्ट आहे आणि मी ठाणे येथे प्रॅक्टिस करते. ठाण्यात माझं एक मल्टीस्पेशालिटी क्लिनिक देखील आहे, हीलवेल मल्टीस्पेशालिटी क्लिनिक म्हणून. आज सर्वप्रथम महिला दिनाच्या आपणा सर्वांना खूप खूप शुभेच्छा आणि त्यानिमित्तानेच मी आज आपणाशी एक 2 मिनटं बोलणार आहे. माझा बोलण्याचा विषय आहे महिलांचे स्वास्थ्य. First is diet. Diet करणे म्हणजे उपवास करणे किंवा फास्टिंग असणे, कमी खाणे असं नाही आहे. डाएट म्हणजे have a nutritious and balanced diet. त्याचा अर्थ आहे आपल्या अन्नातले प्रोटीन्स, कार्बोहायड्रेट्स आणि फॅट हे तीन मॅक्रोन्यूट्रियंट्स असतात. त्या तीन मॅक्रोन्यूट्रियंट्सचा एक समतोल असणे आपल्या जेवणामध्ये म्हणजेच डाएट करणे. भारतातील 70 ते 80% महिला या प्रोटीन डेफिशियंट आहेत. केस गळणे, मग स्किनच खराब असणे, मग वेगवेगळे आजार होत राहणे सारखं सारखं, इम्युनिटी कमी असल्याने, ह्या सगळ्या गोष्टी सारख्या होत राहतात. तर आहारामध्ये एक 25% प्रोटीनचा इंटेक असणं कमीत कमी प्रत्येक मीलमध्ये, ब्रेकफास्ट असू दे, लंच असू दे किंवा डिनर असू दे, प्रत्येक मीलमध्ये एक 25% प्रोटीन तरी आहे की नाही हे आपण याची खबरदारी घेतली पाहिजे. कारण आपण घरात आपणच सगळ्यांच्या आहाराकडे लक्ष देत असतो, तर आपल्याही आहाराकडे आपण लक्ष दिलं पाहिजे. सेकंड थिंग is आहारामध्येच मल्टिपल न्यूट्रिशन डेफिशियन्सीज आपल्या महिलांमध्ये असतात, like calcium, vitamin D, B12 deficiencies ह्या खूप कॉमन आहेत सर्व महिलांमध्ये. तर त्यासाठी काय केलं पाहिजे, तर एक तर ॲन्युअल स्क्रीनिंग केलं पाहिजे. ब्लड टेस्ट करून घ्या, रक्त तपासून घ्या, डेफिशियन्सी असतील तर तज्ज्ञांच्या मदतीने त्याच्यावरती सप्लिमेंट्स सुरू करा. That will definitely help us. Second point is आपला एक्सरसाइज. घरातली सगळी कामं करते म्हणजे मी एक्सरसाइज करते असंही नाही आहे. एक्सरसाइज करणे म्हणजे एक स्ट्रक्चर्ड फॉर्म ऑफ एक्सरसाइज करणे. तुम्ही एकतर 45 मिनिट्स टू एक तासापर्यंत वॉक करा, निसर्गाच्या सानिध्यात जाऊन, बाहेर जाऊन चाला. त्याच्यावर त्याच वेळेला आपल्या श्वासावरती लक्ष ठेवा, आपले प्रत्येक स्नायू वापरला जातोय की नाही याकडे लक्ष द्या. Second form is strength training, ज्यालाच आपण जिममध्ये जाणं म्हणतो. तर strength training is not only for building biceps or कुठे जाऊन मसल्स दाखवायचे असं नाही आहे. Strength training is building your muscle strength. आपल्याला घरातली दैनंदिन कामं करण्यासाठीही मसल्स लागतात. सो त्या मसल्सची स्ट्रेंथ वाढवणे म्हणजे स्ट्रेंथ ट्रेनिंग. आजकालच्या टेक्नॉलॉजीच्या जमान्यामध्ये यूट्यूबवरती असंख्य व्हिडिओज आहेत, ते फॉलो करा. Strength training for beginners, for housewives, at home असे असंख्य व्हिडिओज आहेत. ते बघून थोडं थोडं स्ट्रेंथ ट्रेनिंग आपल्या डेली शेड्यूलमध्ये ॲड करा.
Third point is a medical related point, ज्याच्यामध्ये सर्वायकल कॅन्सर वॅक्सिनेशनबद्दल मला बोलायचं आहे. सर्वायकल कॅन्सर हा एकमेव कॅन्सर आहे जो वॅक्सिननी प्रिव्हेंट करता येतो. त्याच्यासाठी एक वॅक्सिन अवेलेबल आहे जे आपल्या मुलींना आपण देऊ शकतो. 9 वर्षाच्या पुढील सर्व मुलींना, 12 ते 14 वर्षापर्यंतच्या सर्व मुलींना आपण हे वॅक्सिन देऊ शकतो. प्लीज आपल्या गायनेकोलॉजिस्टकडे जा आणि त्यांच्याशी हे डिस्कस करा की हे वॅक्सिन आपल्याला देता येईल की it prevents cervical cancer. Secondly is cervical cancer screening. सगळ्या महिला ज्या 30 वर्षाच्या पुढील महिला आहेत त्यांनी दर 3 वर्षांनी आपली एक पॅप्समियर म्हणून जी तपासणी असते, आपल्या गायनिकोलॉजिस्टकडे जाऊन every 3 years get this test done आणि तुमचं सर्वायकल कॅन्सरच्या against it will help you in early detection.